नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील आडवाडी गावाजवळ एक कमी परिचित पण अतिशय सुंदर किल्ला आहे, आड किल्ला. या किल्ल्याची उंची सुमारे तीन हजार सातशे फूट असून वरून सिन्नर परिसर आणि आसपासच्या डोंगररांगा सुंदर दिसतात. प्राचीन काळी हा किल्ला नाशिक नगर मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी आणि प्रादेशिक संरक्षणासाठी वापरला जात असे. किल्ल्यावर काही जुनी तटबंदीची अवशेष आणि पाण्याच्या टाक्या आजही पाहायला मिळतात. महाल किंवा मोठ्या रचना नसल्या तरी निसर्गरम्य दृश्य अप्रतिम आहे. ट्रेकिंग आणि निसर्गप्रेमींसाठी आड किल्ला खरंच एक लपलेला खजिना आहे. पावसाळा आणि हिवाळा भेटीसाठी सर्वोत्तम हंगाम आहे. जर तुम्ही साहस आणि निसर्ग अनुभवायला आवडत असेल तर आड किल्ला तुमच्यासाठी उत्तम ठिकाण आहे.